मालेगाव तालुक्यातील रिधोरा गोखसांगवी गट ग्रामपंचायतीने गावात अनेक विकास कामात भ्रष्टाचार केला आहे. चौदाव्या वित्त आयोगातून शासन निधीतून स्वतःचे उखळ पांढरे करून घेतले आहे. चौदाव्या वित्त आयोगाअंतर्गत चार महिन्यापूर्वी दोन सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम केले. सदर रस्त्याची तक्रार उपसरपंच मंदा शिंदे यांनी गट विकास अधिकारी यांच्याकडे केली होती. मात्र एका जिल्हा परिषद सदस्याच्या दबावाखाली तक्रारीला केराची टोपली दाखवण्यात आल्याने सरपंच, ग्रामसेवक यांचे मनोबल वाढले. सदर रस्त्याचे काम होत असताना कनिष्ठ अभियंत्याने कामावर ढुंकूनही पाहिले नाही. कसल्याही प्रकारचे मूल्यांकन न करताच कामाचे पूर्ण बिल काढून दिले. चार महिन्यातच रस्त्याची दुरवस्था झाली. जागोजागी खड्डे पडून रस्ता पूर्णपणे उखळला गेला आहे. शासन निधी वाया गेल्याने सरपंच राधेश्याम घुगे, ग्रामसेवक राऊत व कनिष्ठ अभियंता मगर यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. रस्त्याच्या कामाचे पुनर्मूल्यांकन करण्यात यावे. दोषींना त्वरित निलंबित करण्यात यावे. कार्यवाही न झाल्यास सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी निकृष्ट रस्त्यावर आत्मदहन करण्याचा इशारा उपसरपंच मंदा शिंदे, ग्रामपंचायत सदस्य विलास इंगोले, अविनाश वानखेडे आणि गट विकास अधिकारी संदीप कोटकर, तहसीलदार राजेश वझिरे, ठाणेदार पितंबर जाधव यांना निवेदनातून देण्यात आले आहे.
हे गोकसंगीचा रोड आहे, ते केला चार महिने झाले रोड केला, तर इथं त्यांनी तोंड पण नाही दाखवलं. पैसे खाल्ले का काय केलं भाऊ त्यांनी, माझं तोंड पण नाही दाखवलं. हे रोड केला त्यांनी, बघा पाहून घ्या. आता दोन महिने झाले भाऊ, आता त्यांनी तोंड पण नाही दाखवला. रोड पाय बघून घ्या भाऊ, हे बघा पहा पहा मंडळी.
विलास उत्तम इंगोले, रिधोरा ग्रामपंचायत सदस्य असून आमच्या ग्रामपंचायतमध्ये चौदा वित्त आयोगामध्ये जो काम करण्यात आलेलं आहे, रस्त्याच्या सिमेंट रोडच्या का काम करण्यात आलेलं आहे, त्या कामामध्ये अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचारसुद्धा झालेला आहे. तो एकीकडे खडी म्हणजे एकीकडे गिट्टी, रेती, सिमेंट हे सर्व अलग अलग बाजूला झालेलं आहे. आणि आम्ही सहा तारखेला तशी एक सव्वीस सहा तारखेला गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारसुद्धा दाखल केलेली होती कामाची पाहणी करण्यासंदर्भात. त्यांनी त्या तक्रारीची दखल न घेतल्यामुळं तो काम पूर्ण करण्यात आलेला आहे आणि त्याची जे एम बी झालेली आहे. ते अभियंता मगर साहेब आहेत, त्या, त्या पूर्णपणे एम बी करण्यात आलेली आहे. आणि त्या जो सध्याच्या परिस्थितीत पाहणी केली असता त्या ठिकाणी खडी एकीकडं, सिमेंट एकीकडं, रेती एकीकडं अशी त्या रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. आणि त्या संदर्भात आम्ही सव्वीस तारखेला आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे की त्या कामाचं पुनर्मूल्यांकन करण्यात यावं आणि संबंधितावर जो काही भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्याकडून त्याची वसुली करण्यात यावी, यासाठी आम्ही सव्वीस तारखेला आत्मदहनाचा इशारा केलेला आहे.
हा रोड चार चार महिन्यापूर्वी बनवलेला आहे. या रोडचं काम अतिशय बोगस प्रकारचं झालेलं आहे. सरपंच, सचिव तसेच मगर यांच्या हस्ते हा रोड करण्यात आलेला आहे. यांनी या रोडसाठी तीन लाख रुपये खर्च केलेला आहे. तीन लाख रुपयाचे हे रोडला केलेला खर्च त्यांनी या रोडमध्ये अतिशय प्रकारचा भ्रष्टाचार केलेला आहे. या रोडचे पैसे खाल्लेले आहेत आणि हा अतिशय बोगस प्रकारचा रोड करण्यात आलेला आहे. तरी त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी.
चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी विनोद तायडे, वाशिम. ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.